नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये प्रत्येक दिंडीमध्ये स्वयंपाक मॅनेजमेंट कसं केलं जातं, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की संत तुकाराम महाराजांची पालखी किंवा palkhi सोहळ्यामध्ये का सहभागी व्हायचं, तर मॅनेजमेंटचा प्रकार, मॅनेजमेंट कशी असावी हे एक आपल्याला त्या ठिकाणी शिकायला मिळतं. आता आपण बघणार आहोत त्यांचं जेवणाचं मॅनेजमेंट जे आहे कशा पद्धतीने होतं, या दिंड्यांचं जेवण कशा पद्धतीने मॅनेज केलं जातं. आजच्या मेनूमध्ये या ठिकाणी कढी केली जाते आणि त्यासाठी दही जे आहे हे पातळ करून घेतलं जात आहे.
एक दांडा पातीला टाक.
दही जे, जे आहे हे आज पातळ करून घेतलं जात आहे, हे मशीनवर तयार केलं जात आहे. आपण बघतोय कढी तयार करण्यासाठीची प्रोसेस आता सुरू आहे. तुमचं नाव काय?
सुभाष चव्हाण आचार्य, सुभाष चव्हाण आचार्य.
चव्हाण. आ, आ? आचारी. आजचा मेनू काय आहे?
हा आजचा मेनू बैंगन मसाला, जे साधा राईस, कढी, चपाती, मैसूर पाक.
मैसूर पाक.
हां, ये बैंगन मसाला आहे.
आणि आता हे हा बैंगन मसाला तयार होतोय.
हा बैंगन मसाला तयार होत आहे. तिकडं भात तयार झालेला आहे, तुम्हाला खोलून दाखवू शकतो मी.
हा, आता हे किती लोकांसाठीचं जेवण आपण तयार करतोय?
हे नाही म्हटलं तर बी आ नऊशे हजार हजार धरून जा चालायचं.
हजार लोकांसाठीच आहे. अच्छा, मग आता दिंडीतले जे आपली आपल्या दिंडीमध्ये किती लोक असतात?
आमच्या दिंडीमध्ये नाही म्हटलं तर बी सातशे लोक आहेत.
हा,
तर बाहेरचे लोक इथं दर्शनाला येणार आहे, डॉक्टर आहेत, पोलीसवाले आहेत, जो फुलवाले आहेत, सगळे इथं सेवेकरी जेवायला येतात.
बर.
रामकृष्ण हरी. मी रावसाहेब काळोखे बोलतोय. आपल्या संस्थेच्या संस्थांच्या जेवणाची व्यवस्था सकाळी आपण पालखी निघायच्या आत सकाळी पुढं जाऊन स्वयंपाक करीतो दुपारचा. गाडी एक स्वयंपाकाची असती आणि एक किराणा मालाची असती. ते स्वयंपाक झाल्यानंतर बारा एक वाजता आपण आपल्या दिंडीला जेवण देतो. बाकीचे असतात सेवेकरी किंवा पोलीस. आणि त्याच्यानंतर ते झालं की पुढच्या टप्प्यात म्हणजे तिथं मुक्काम आहे, तिथं सात वाजता परत आपण स्वयंपाक तयार करून ठेवतो. त्याच्यात आपल्या दिंडीतले आणि पोलीस लोक, अजून होमगार्ड अजून स्वच्छतावाले हे सगळे येतात. ते जेवतात. आपलं दहा अकरा वाजेपर्यंत जोपर्यंत स्वयंपाक आहे तोपर्यंत आपण स्वयंपाक करत राहतो.
याच्यासाठी रॅशन जे आपण भरलेलं आहे हे कसं भरता, म्हणजे पुण्यावरूनच घेतलेलं आहे का जागेवर सुद्धा घेता?
पुण्यावरूनच एक गाडी आपण स्वयंपाक किराणा मालाची भरून आणलेली आहे आणि त्याच्यातूनच आपण दररोज
त्यात आता काय काय आहे किराणा मालामध्ये, काय काय भरता?
सगळं भरतो. डाळ आहे, गूळ आहे, साखर आहे, असे म्हणजे जेवढं स्वयंपाकाला आपल्याला सामान लागते.
मसाले वगैरे सगळे त्याच्यामध्ये आहेत.
हा मसाले सगळे मसाले, काजू बदाम सगळे.
आणि मेनू कसा ठरतो,
मेनू रोजच्या रोज म्हणजे दरवर्षीप्रमाणे आता इथं आज समजा आपल्या बोरगाव शिरपूरला मुक्कामी, इथं काय वांग्याची भाजी, ती वांग्याची भाजीच होणार.
हे कधी ठरतं?
ते palkhi निघायच्या अगोदरच महिनाभर ठरलं जातं, संपूर्ण सण स ठरला जातो.
आधी सगळा संपूर्ण रस्त्यातला मेनू ठरलेला असतो आणि त्या हिशोबाने मग आपण तुम्ही मेनू तयार करता.
हा मेनू हा त्या त्या
आणि भाजीपाला वगैरे फक्त जागेवर नाही घेता का सगळं येतो पुण्यावरनं?
नाही नाही जाग्यावरून जागेवर जाग्यावर.
जागेवर नाही घेता. या ठिकाणी आपण बघत आहोत चपात्या ज्या आहेत, आज चपाती तयार केली जाते. चपाती आणि भाकरी असते का फक्त चपाती असते आज?
चपात्या असतात. आता तुम्हाला भात दाखवतो इकडं.
या ठिकाणी भात तयार झालेला आहे, गरमागरम भात. मित्रांनो, हे संध्याकाळचं जेवण जे आहे आता तयार होतोय. आता साधारणतः चार वाजलेले आहेत आणि आता संध्याकाळी सातच्या नंतर आरती ज्यावेळेस संपते, आरती झाल्यानंतर जे दिंडीकरी असतात, दिंडीत सहभागी लोक असतात, ते सर्व येतात आणि त्यांच्यासाठीचं हे जेवण जे आहे हे आता तयार होत आहे. हा जो आपण ट्रक बघतो, ह्या ट्रकमध्ये जेवणासाठीचं संपूर्ण साहित्य आप लोड केलेलं असतं आणि यांचा मेनू जो आहे कशा पद्धतीने ठरतो आणि काय होतं याची सुद्धा माहिती आता आपण घेऊयात. आणि तोपर्यंत हा बैंगन मसाला तयार होतोय. यासाठी सर्व प्रकारचे मसाले यांच्याकडे उपलब्ध असतात. साधारणतः हजार वारकरींसाठी म्हणजे दिंडीतल्या सहभागी सहाशे सातशे आणि इतर डॉक्टर असतील किंवा पोलीस असतील यांच्यासाठी सर्वांना पुरतील अशा ह्या चपात्या आपण बघताय किती मोठे सर्व आमच्या माता भगिनी सर्व दिंडीतील नागरिकांना, वारकऱ्यांना जेवण मिळावं यासाठी आता ही तयारी सुरू करत आहेत. चार वाजले, चार सव्वा चार झालेत आणि साधारणतः ह्या स्वयंपाकाची आपण तयारी बघतोय. संध्याकाळी सहा नंतर सात न सात नंतर जेवण आरती झाल्यानंतर सगळे सर्वजण जेवायला येणार आहेत आणि ही तयारी जी आहे ही त्यासाठीची सुरू आहे. मित्रांनो, पाहिलं तर ह्यांचं मॅनेजमेंट कसं असतं. पालखीमध्ये काय शिकायला मिळतं तर हे मॅनेजमेंट शिकायला मिळतं. जे मोठमोठ्या कॉलेजमध्ये आपल्याला मॅनेजमेंट शिकवतात ते मॅनेजमेंट जर शिकायचं असेल तर पालखीमध्ये या. आपण मागं जे ट्रक बघताय या एका ट्रकमध्ये सर्व साहित्य भरलेलं आहे, स्वयंपाकासाठी आवश्यक असलेलं सर्व वस्तू याच्यामध्ये आहेत. तर दुसऱ्या ट्रकमध्ये संपूर्ण किराणा माल, मसाले हे सर्व घेतलेलं आहे आणि भाजीपाला जो लागतो हा स्थानिक जागेवरनं ज्या ठिकाणी मुक्काम आहे किंवा ज्या ठिकाणी विसावा आहे, दुपारचं जेवण आहे तिथनं घेतलं जातं. आणि palkhi पोचण्यापूर्वी हे स्वयंपाक जो आहे तयार होतो. परंतु कुठल्या ठिकाणी कुठला मेनू करायचा, काय करायचं असतं याचं संपूर्ण नियोजन जे आहे हे एक महिना आधी तयार केलं जातं. संस्थेचे जे विश्वस्त आहे ते बसून ठरवतात की कुठल्या ठिकाणी दुपारचं जेवण काय असेल, संध्याकाळचं जेवण काय असेल, त्याच्यामध्ये काय काय वापर काय काय वापरायचं आहे याची संपूर्ण लिस्ट जी आहे ही पंचवीस दिवसाची यादी तयार करून आचार्याला एक फाईल तयार करून दिली जाते. त्यामध्ये सर्व मेनू ठरलेला असतो. भाजी कोणची असेल, भात कसा असेल, साधा असेल का मसाले भात असेल, चपाती असणार का भाकरी असणार, त्याचप्रमाणे भाजी कोणती असणार, सुकी असणार का रस्सा भाजी असणार, मग त्याच्याबरोबर ठेचा असणार आहे का चटणी असणार आहे, हे सर्व काही एक महिना आधी त्या मेनूमध्ये ठरवलं जातं आणि त्याच पद्धतीचं जो जेवण आहे हे बनवलं जातं. अशी आहे ही स्वयंपाकाची मॅनेजमेंट. किराणा माल जो पुण्यावरनं भरून आणलेला आहे यामध्ये गहू, तांदूळ, आवश्यक असलेल्या सर्व वस्तू ज्या आहेत या या भरलेल्या आहेत. आणि हा ट्रक आता पंढरपूरला जाण्यासाठी साधारणतः दोन ते तीन दिवस राहिलेत, त्यामुळं आता हा संपूर्ण भरलेला ट्रक आहे, हळूहळू रिकामा झालेला आहे. मात्र परतीच्या प्रवासासाठी सुद्धा काही व्यवस्था असते, ते आता आपण बघूयात. ठिकाणी कढीची तयारी सुरू झालेली आहे.
अरे आम्हाला बी चहा द्या ना, आम्ही काय केलेलं आहे, हवं तर चहा द्या.
आता तेलाच्या ह्याच्यामध्ये मोहरी मोहरी टाकली जाते.
राई,
मोहरी तडकली की त्यानंतर आता आपण टाकणार आहोत. आता यामध्ये जिरा टाकला जातो आणि त्याचबरोबर कढीपत्ता आहे, हिरवी मिरची.
हा हिरवी मिरची, त्याला थोडं लाल होऊ द्यायचं.
आता हिरवी मिरची, कढीपत्ता आणि हे सर्व सुरुवातीचं साहित्य टाकलेलं आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची. हे थोडासा त्याचा रंग बदलू दे. चपात्यांचं दुसरं परात जी आहे ही भरली आणि अजूनही चपात्या लाटणे तयार तयार आहे, सुरू होत आहे, तयार अजूनही तयारी आहे, कारण की हजार लोकांच्या साठीचा हा संपूर्ण स्वयंपाक तयार होत आहे.
तिखट कवा भाजी झाली का?
माल रिफिल केला जातोय, पुन्हा काही साहित्य संपलं असेल तर ते भरलं जात आहे. आलं, अद्रक या ठिकाणी आता यामध्ये <coughs> मिरची चांगली भाजलेली आहे, अद्रक टाकलं गेलंय आता
या ठिकाणी लसूण येईल.
आणि आता यामध्ये लसूण टाकला जातोय. पीठ जे आहे डाळीचं पीठ या ठिकाणी तयार होत आहे. डाळीचं पीठ त्यामध्ये पाणी वापरून आता त्याची पेस्ट जी आहे ही तयार केली जाते. जिरे, मोहरी, आलं, लसूण, कढीपत्ता यांचा रंग आता बदललेला आहे आणि आता यामध्ये हळद टाकली जाते आणि आता दही. मित्रांनो, तीस किलो दही टाकून ही कढी तयार केली जाते. तीस किलो दही
ये बेसन आहे.
पिठा बेसनचा पेस्ट जी आहे ही तयार करून आता त्यामध्ये ऍड केली जाते.
आणि त्यामध्ये आता मीठ.